हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हात लावू नको चिडू.
मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवेत. हे ही आहे माझी गुरुचरित्र पारायण दिवस चौथे दिवस चौथ्याची पूजा. म्हणजे चौथा दिवस ज्या दिवशी होता गुरुपारायणाचा त्या दिवशीची ही माझी पूजा आहे. मी फुलवाल्यांकडे गेले होते तर फुलवाले ते लग्नाला गेले होते, त्यांच्या त्याच्यामुळे त्यांचं दुकान बंद होतं. आणि आज तो वार होता बुधवार, पारायणाचा गुरुवार चौथा दिवस होता बुधवार आणि वार होता बुधवार. त्या दिवशीची ही पूजा आहे. बघा, मला फुलं भेटलेली नाही आहेत, जी माझ्या झाडाला अवेलेबल होती तीच फुलं फुलं मी घातलेली आहेत. आणि स्वामींना नवीन वस्त्र मागवलेले आहेत. बघा, स्वामींना नवीन वस्त्र पण मी घातलेले आहेत. किती छान दिसतात आहे आपले स्वामी. आणि मी तुम्हाला पाटा दाखवत होते. पाटा किती छान लुक आलेला आहे पाट्याला. मी वॉलपेपर लावलेला आहे, तर असं वाटतंय खरोखरच म्हणजे प्लायवूडचा पाटा आहे तो. आणि ही आहे माझी गुरुचरित्राची पूजा मांडणी. कशी वाटत आहे तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा मला. मला जी फुलं अवेलेबल झाली तीच फुलं मी इथं यूज केलेली आहेत. मला दुसरी फुलं अवेलेबल झालीच नाही आहेत, त्याच्यामुळं स्वामींच्या फोटोजवळ ठेवायला मला फुलंच नव्हतं. किती छान वाटत आहे घरामध्ये, म प्रसन्नता निर्माण झालेली आहे बरं का गुरुचरित्राच्या वाचनाने, परत पूजा मांडणीने घरामध्ये शांत प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. पॉझिटिव्ह, सगळं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालेलं आहे घरामध्ये गुरुचरित्राच्या वाचनाने, गुरुचरित्राच्या मांडणीने, देवपूजा करण्याने. देवापुढे निदान दिवा जरी ला नुसतं घरात दिवाबत्तीने घरातलं वातावरण पॉझिटिव्ह होतं आणि मन शांत प्रसन्न वाटतं बरं का. खरंच खूप पावर आहे दिवाबत्तीमध्ये, दिवे दिव्यामध्ये वगैरे दिवा लावल्याने पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं, पॉझिटिव्ह लहरी तयार होतात घरामध्ये बरं का. खरंच खूप छान मनाला प्रसन्न वाटतं देवपूजा वगैरे केल्यास. काय माहिती, ज्या दिवशी देवपूजा वगैरे नसते त्या दिवशी घर वसवसतं, म्हणजे वसवस वाटतं त्या घरामध्ये, एकदम असं कसं तरी वाटतं, रखरख रखतं.
आई बाई बाई, जे जेजीवर पडते बघ. आता जेजी मारतात बघ. उठ उठ. काय बघ, इकडं बघ, इकडं मम्मा काकडा बघ.
पण ज्या दिवशी दे देवपूजा वगैरे करतो तर आपण तेव्हा घरामध्ये खूप छान वाटतं. घराचा आत्मा आहे असं वाटतं. देवारा देव देव आणि देवारा घराचा आत्मा आहे, त्याच्यामुळे देव देव आणि देवाऱ्यामध्ये दिवा अगरबत्ती लावल्यास प्रसन्न वातावरण तयार होतं. ही आहे माझी बुधवारची देवपूजा कशी वाटली तुम्हाला? आणि खरं सांगते, मी पहिल्यांदाच असं पारायण घरामध्ये केलेलं आहे. मी पहिलं कधी केलेलं नाही आहे पारायण असं घरामध्ये. मी पारायण केलेले आहेत, म्हणजे ज्ञानेश्वरीचं आणि तुकाराम गाथाचं पारायण केलेलं आहे, पण ते सामूहिक पारायण केलेलं आहे. ते मी घरात असं केलेलं नाही घरगुती. तर हे माझं घरगुती पारायण पहिलं आहे, म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. ते पण लहान मुलं असल्यामुळे मी घरात केलेलं आहे. अन्यथा मी केंद्रामध्ये जाऊन सामूहिक पारायण केलं असतं. केंद्रामध्ये जाऊन सामूहिक पारायण केल्यास त्याचं फळ भरपूर मिळतं. जेवढं आपलं घरात फा पारायण करतो आपण त्याचं एक पटच फळ आपल्याला भेटतं, पण जे केंद्रामध्ये जेवढं आपण पारायण करू त्याचं शंभर पट फळ अधिक जास्त भेटतं, हे खरं आहे. दिवसभर कामं वगैरे उरकून झ झाले आणि रात्रीचे परत कामं वगैरे सर्व उरकून घेतले. किचन वगैरे उरकलेलं आहे. परत गॅस कट्टा, किचन, गॅस कट्टा, फरशी वगैरे सर्व माझी झालेली आहे. लादी वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. बाहेरचं वगैरे सर्व आवरून झालेलं आहे. तेच तुम्हाला मी दाखवत आहे. सगळे कामं आटपून झालेत. बघा किती वाजलेले आहेत. ते आपला नियमच आहे रोजचा. सगळे कामं आटपून झोपायला आपल्याला बारा, सव्वा बारा, साडेबारा वाजतातच. त्यात काही प्रश्नच नाही आहे. पण सर्व कामं आट आटपले जातात, त्यामुळं बरं वाटतं. दुसऱ्या त्यानंतर दुसऱ्या दिवशी वार होता गुरुवार. तर गुरुवारी मी गेले होते दत्ताच्या मंदिरात. हे पहा, दत्ताच्या मंदिरात गेले, दत्तदर्शन दाखवले, दत्ताचं दर्शन हे पहा. बाहेर ऊन ऊन होतं, त्याच्यामुळे काय मला ते व्यवस्थित कॅप्चर करता आलं नाही. दत्ताचं दर्शन घ्या सर्वांनी. श्री गुरुदेव दत्त. त्यांचं पारेच गुरुचरित्राचं पारायण चालू आहे. त्यांना भरभरून आशीर्वाद द्या म्हणावं सगळ्यांना. सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत दत्तगुरू. सर्वांना सुख शांती लाभो हीच श्री दत्तगुरूचरणी प्रार्थना आहे. बाहेरून मी गेले आणि जोपर्यंत मी गेले होते त्या तोपर्यंत खूप उशीर पण झाला होता आणि मंदिर पण बंद झालं होतं. आणि मी हातामध्ये फुलं घेतले आणि तसेच गेले होते मी पाया पडायला दत्ता दत्त भगवानाच्या, दत्तगुरूच्या पाया पडायला. आणि घरात आले. हे पहा, फुलं वगैरे सर्व घातलेली आहेत. किती छान माझा आज देवारा दिसत आहे गुरुवारचं. फुलं असली ना की देवाऱ्याला शोभून वाटतात देवांना.
किती छान वाटत आहेत बघा. ताजी ताजी फुलं मी घातलेली आहे देवांना आणि पाट्यावर रांगोळी काढलेली आहे. पाट्याला खरंच खूप छान लुक आलेला आहे. वॉलपेपर लावल्यामुळे व्यवस्थित खूप चांगला असा लुक आलेला आहे. त्याच्यावर आपण सफेदसुद्धा रांगोळी घालू शकतो आणि करल कलरफुल पण रांगोळी घालू शकतो. असं नाही की नुसती सफेदच घालू शकतो, दुसरी सगळ्या रांगोळ्या घालू शकतो. असा लुक आलेला आहे, खूप छान वाटत आहे. आणि ते ब्राऊन असल्या ब्राऊन प्लायवूड असल्या असल्यामुळे नाही का ते खूप छान वाटत आहे. ते बघायला पण फ्रेश वाटत आहे. पाट्यांना पण लावायचं आहे, पण ते पारायण संपलं की मग पाट्यांना वगैरे सर्व लावून घेणार आहे व्यवस्थित. आज सर्व देवांना सर्व फुलं ठेवली फुलं भेटलेली आहेत. आणि हे पहा, मी चहाला ठेवलं होतं, पण चहा पण नशिबात नाही. चहा पण जळून गेला, करपून गेला. आणि शि शिवाय दूध पण सकाळी थोडं ठेवून काम करत होते इकडं, तर एकीकडे दूध ठेवून एकीकडे काम करून सगळं दूध पण जळून गेलं आहे. देव वगैरे जर पूजल्यानंतर माझे सर्व घरातले कामं आटोपले आहेत. फक्त थोडंसं किचन आवरायचं होतं, भांडे वगैरे सर्व घासलेले होते फक्त.